ही कांदा पेरायची मशीन आहे. तर ह्यातमध्ये बघा, ही व्हिडिओमध्ये दिसतंय कांदा, भाजीपाला, घास, सिंगल कांदा पेरणी, बाजरी, ज्वारी, मूग, उडीद, सोयाबीन, हरभरा, धना, वाटाणा, गहू आणि भात, मका, शेंगदाणा आणि इथं बीट. अशा प्रकारे ह्यात पेरणी होती ह्या मशीनमध्ये.
हॅलो, अरे घरी कधी लागलं ते
तर ही लहान साईजची मशीन आहे बघा. बघा, इथं सगळी माहिती दिलेली आहे इथं. तर बघा, इथं ग्राहक आले, तर आम्ही दुकानात आलो आहे सध्या आणि ह्यांच्या डोक्यात विचार चालू आहे सध्या मशीन घ्यायची. ही अशी मशीन आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
बरोबर आला.
त्याला दात आहेत बघा इथं खाली पेरणीचा पाईप, 1, 2, 3, 4, 6 पाईप आहेत आणि दोन चाकं पण आहे. ती माणसावर पण चालतंय आणि बैलांनी म्हणलं तरी चालतंय.
58,000. 58,000.
सात नळ असतील हो, सहा नाही, सात आहे ते.
सात आहेत का?
सात आहे.
हां, सात आहेत बघा. ह्यातमध्ये नळ सात आहेत.
म्हणलं एक कुठं झालं?
ह्याला चेन आहे खाली आणि इथं फिरवायचं पण आहे पाठीमागून, बीम आणि ॲटोमॅटिकली पडतात. हे तुम्ही बघू शकता, इथं लहान साईजची एक मशीन आहे बघा.
ऐक ना, तुम्हाला जर बघायचं असेल ना तर आता बसला तर तुम्ही रात्री 10 पर्यंत तिथं बसा.
तर ह्या काय तुम्ही बघू शकता, हे मशीन दिसते बघा.
म्हणजे प्रत्येक गाडीला ते कुठल्या आले तर तुम्हाला दिसू शकते.
नमस्कार.
सांगतो.